आम्ही आता कुठे आलो आहे नक्की बघा. आम्हाला आता आता आम्ही आतमध्ये जाणार आहे. खूप असा मस्त मेला लागला आहे, तर आता बघायला चाललो आहे. बघा किती छान, एकदम मस्त. हे बघा, हे बघा चाललेत.
हे बघ ना, लिहिलंय का कलर आहे.
आत्ता आम्ही जिकडे चाललोय ते बघा, तुम्हाला कसं वाटतं?
मेला आहे ना?
हा.
हे बघा, हे दाखवा मेला.
हे बघा कसं आहे इथे.
नटलीने बनलाय नटली. देव तट्टी बनला, देव लावला तट्टी.
ओ हॅलो, हाय. बघा मस्त.
आम्ही चालू पडले. आतले पातळे.
कपडे हे बघा, कपडे पण आहे.
हा, हा टायमाला मस्त लागलाय पूर्ण जबरदस्त.
मम्मी, ते
खूप छान असं बुकचं पण आहे. हे कपडे सेल लागलाय बघा, फिक्स रेट आहे 100 रुपये, 200, 50. खूप छान असा
मजा येते.
मेला मस्त. आम्ही आलाय 30 रुपयाला सामान घरातलं.
आपल्याला नाही जायला देणार.
हे बघा कप बीप छान.
हे पण 30 रुपयाला कपडे.
हा, ते काय माहीत नाही, पण बघायला गेला आता कितीला आहे. हे बघा, 30 रुपयाचं म्हटलं की लगेच गेले घ्यायला. <laughs> कप 30 रुपयाला आहे.
घेऊया, घेऊया.
घे घे. हा.
एक नाहीतलं मजा घालायचं.
हे बघा मस्त 30 रुपयाचं सामान, कुठलं पण घ्या 30 रुपयाला. वा छान असं. किती कुठलं पण सामान घ्या 30 रुपयाला.
लिहायचं मला ट्रेनमध्ये पाहिजे.
हे बघा कुठलं पण हे घ्या 30 रुपयाला, एकदम मस्त. आणि सर्व काही सेल मस्तपैकी लागलाय छान एकदम.
द्या.
हे आमचं नायगावचं आता मेला आहे, त्याच्यामध्ये हे सर्व आहे अवेलेबल. 30 रुपयाला सर्व सामान, कुठली पण वस्तू घ्या 30-30 रुपयाला. मी तुम्हाला पहिल्यापासून सर्व दाखवतो काय काय आहे 30 रुपयाला, नक्की बघा. हो हो, घे घे. आता आम्ही घेतल्यात 2 कप चहाचे मस्तपैकी 30 रुपयाला छान कप. बाहेर हेच कप जर घ्यायला गेला तर 60-70 रुपयाला, 100 रुपयाला अशा आहेत, पण इकडे आम्हाला 30 रुपयाला भेटले. हे बघा.
कशा आहेत?
मस्त.
30ला एक आहे. कमेंट मध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा कमेंटमध्ये.
मला येते बघ कलर आहे.
हे बघा, सर्व 30 रुपयाला.
कलर बघ ना त्याला.
हे सर्व त्यांनी हेच लावलं आहे, पूर्ण सेल आहे 30-30 रुपयाला सर्व.
झिरो येईल, झिरो.
30 रुपयाला सर्व बघा नक्की. तुम्हाला सर्व दाखवतो 30 रुपयाला एकदम छान असं हे लागलं आहे सेल इथे मस्त मेलामध्ये. सगळं 30 रुपयाला पूर्ण टेपपासून सर्व. बाहेर घ्यायला गेलात तर थोडं महाग असतं, पण इथे मस्तपैकी एकदम स्वस्तात मस्त आता लागलेलं आहे. आणि खूप असे छान असं हे लागलं आहे मस्त. हे बघा किती छोटे छोटे बकेट वगैरे, खूप छान असं ब्रश टूथब्रश ठेवायचं, हे डब्बे छान छान डब्बे, पोलपाट वगैरे हे सर्व मस्तपैकी बघा 30 रुपयाला लागला आहे. जबरदस्त सगळं छान मटेरियल असं लागलं आहे 30 रुपयाला. मी तुम्हाला सर्व दाखवतोय बघा, तुम्हाला नक्की पसंत येईल. घ्यायचं असेल तर नक्की या. बघा जबरदस्त एकदम मस्त घेण्यासारखं आहे सर्व, सर्व चीज घेण्यासारखं आहे अशी. 30 रुपयाला म्हटलं तर एकदम मस्तच आहे. हे बघा हे 30 रुपयाला. आता तुम्हाला बाकी दुसरा प्रोडक्ट दाखवतो 30 रुपयाला. बघा हे पण सर्व 30 रुपयालाच आहेत. कप वगैरे छान एकदम मस्तपैकी. फिनेल वगैरे सर्व. ओ फिनेल पण 30 रुपयाला ना हो? काय पण घ्या 30 रुपयाला. बघा हे बघा हे सेल लावलं यांनी पूर्ण सर्व 30 रुपयाला. फिनेल घ्या 30 रुपयाला, काय घेणार ते पण सगळं 30 रुपयाला. हार्पिकपासून सर्व 30 रुपयाला येत आहे फक्त. अरे वा जबरदस्त, सर्व सामान 30 रुपयाला आहे इकडे. कात्यापासून हार्पिकपासून आणि सर्व गोष्टी 30-30 रुपयाला फक्त. एवढ्या मोठ्या मस्त चांगल्या गोष्टी 30 रुपयाला भेटतात म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. बघा वायपरपासून सर्व आहे. वायपर पण 30 रुपयाला. हे बघा हे वायपर पण आपण किचनमध्ये यूज करतो. एखाद्याला आपल्याला सर्व्हिस करायचं असेल तर हे ट्रे आहेत, मस्त ट्रे असे बघा किती छान असे ट्रे आहेत, खूप मस्त. आणि आमच्या मॅडम तर सर्व घ्यायला रेडीच झालेल्या आहेत. बघा सर्व काय ना काय सामान घेतच आहेत थोडं थोडं करून. हे बघा बकेटच घेतले. ते विचारलं ना किती रुपयाला? 30 रुपयाला.
30 रुपयाला हे 30, हे 30.
अरे वा, सगळं 30 रुपयाला.
ए मच्छर आहे लई.
चला तर आता आम्ही दुसरं तुम्हाला पुढे दाखवतो काय आहे. हे बघा कसे आहे बघा शर्ट वगैरे किती मस्त मस्त लागल्यात.
त्याला तर
सेल आहे शर्टचा पूर्ण.
चल ना.
हे कितीला आहे शर्ट वगैरे?
मध्ये बस.
बघा ना.
विचारून बघा.
राहू दे, नंतर विचार. आधी चल, आधी पुढे असं.
नको रे.
नको रे. तुला कोण घेतंय? तुला नको आहे ना?
तुम्ही कप तोडणार हं?
हा.
पप्पा.
हा, हे बघा आचारचा पूर्ण.
हे बोल कविश.
हा, ट्रेन मध्ये बसते मम्मी.
आणि हे बघा कुर्ती कुर्ती वगैरे इकडे आहेत.
ट्रेन मध्ये. ट्रेन मध्ये बस.
छान आहे असं.
अरे थांब ना कविश.
हे बघा
ते पत्ता.
कसं लागलंय मस्तपैकी. गेल्या टायमाला पण होतं, पण असं नाही. हे बघा, हे मस्तपैकी पिझ्झा बिझ्झाचा लागलाय.
मला ट्रेन मध्ये बसायचं.
हा.
थोडंसं बंद करा.
हा.
मी बोलले बंद करा.
हा.
नाही नाही नाही.
हा, हे बघा असं आहे आतमध्ये पूर्ण.
याच्यात बसणार आहे. ए, याच्यात बसणार होतो.
कुठे?
ट्रेन मध्ये.
काय वेश?
हाय हाय. कवितला असं वाटतंय की स्वतः ट्रेन चालवतोय. बघा, हे बघा कसा मस्त पैकी
तो काय करतोय?
काहीतरी करतोय.
चालू असताना. चालू आहे ना, म्हणून भीती वाटते.
अरे बरोबर आहे, पेट्रोल हे टाकायला नको. चालू आहे ना.
मला मन करेल ना आता, असं जाऊ मन मागून.
घे काहीतरी घे ना.
कानातलं जरा काहीतरी. कानातलं बघा ते.